राज्याचे माजी पोलीस महासंचालक Sanjay Pande Pande आता निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवून आहेत आणि कालपासून त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे. आपल्यासोबत Sanjay Pande सर आहेत. सर, अ, अगोदर सुरुवातीला तुम्ही अ, बांद्रा पूर्व विधानसभा मतदारसंघाची चाचपणी केली, त्यानंतर आता तुम्ही जिथं राहताय त्या वर्सोवा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. काय अधिक माहिती आहे?
बांद्रापूरमध्ये तर मी डी सी पी होतो. जेव्हा दंगल उडाली होती mumbai मध्ये ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये, तेव्हा डी सी पी होतो. काही वर्ष होतो आता तो साहजिक होता माझ्यासाठी बांद्रा ईस्टमधून लढण्याबाबत. पण त्यानंतर बरेच लोकांशी मी विचारविनिमय केला. ते म्हटलं आम्ही ज्या ठिकाणचे मतदार मतदाता आहोत आणि ज्या ठिकाणी आम्ही राहतो आणि इथून म्हणजे मी सुरुवातीपासूनच इथे राहतो आहे. दोन हजार एकपासून जेव्हा घर बनलं तेव्हापासून मी इथेच आहे. मग वर्सोवामधून का लढू नये? आणि वर्सोवाचं वैशिष्ट्य असं आहे की वर्सोवामध्ये बरेचशा मिडल क्लास लोकॅलिटी फारशी आहे आणि मला असं वाटतं की त्यांना त्यांच्या पण पोहोचण्याचा माझा जे काही विचार आहे त्यांच्यावर पोहोचेल आणि लवकर पोहोचेल आणि मग आम्हाला यश मिळेल, या या वतीने मी वर्सोवाची निवड केली.
अ, अपक्ष लढणार आहात की कुठल्या पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे तुम्ही?
नाही, आता आतापर्यंत आम्ही अपक्ष आहोत. आम्हाला तसा मी पक्षचे विविध लोकांशी आमची चर्चा आहेतच, म्हणजे त्यांच्याशी आमच्या आमचा संबंध आहेतच, पण अजूनपर्यंत आमचा कुठल्याही प्रकारचा कोणताही पक्ष आम्ही जॉईन केलेला नाही. आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून लढणार आहोत.
ओके. अ, खास करून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या संपर्कात देखील आपण असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्याकडे तिकीट वगैरे मागितलेलं आहे सगळे?
नाही नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचे आम्हाला संपर्कात आहे, त्यांच्याशी आमचे संबंध आहे, ह्याला ह्याला मी नकारत नाही. पण ते तिकीटच्या बाबतीत त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. मात्र असं झाला होता की हां ठीक आहे, आम्ही इलेक्शन लढणार आहोत, त्याबाबत आपल्याशी चर्चा जर झाली तर बरं होईल, पण अजूनपर्यंत तसली काहीही चर्चा कोणत्याशी झाली नाही.
अ, महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तुम्ही त्यावेळी पोलीस महासंचालक होते, त्यानिमित्तानं तुमचा संपर्क देखील त्यावेळी वाढला होता. त्यामुळं एक आज असा एक अनुमान बांधला जातो की तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या जास्त जवळीक आहात तर तिकीट दिलं जाईल किंवा काय करू.
नाही, सरकारमध्ये मी सरकारी कर्मचारी होतो, ते सरकार होते, तेवढंच माझा संबंध आहे. त्यांच्याशी काही माझा व्यक्तिगत संबंध नाही आहे आणि व्यक्तिगत संबंध असण्याचे काही कारणच नाही. आम्ही प्रोफेशनल पोलीस ऑफिसर आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही आमचं काम केलं आणि ते आम्हाला तिकीट देतील तर त्यांच्या त्यांच्या समजुतीप्रमाणे आहे, पण माझ्या काही व्यक्तिगत त्यांच्याशी काही संबंध आहे. काही लोक म्हणत असतात त्यांनी कॅश काढले की ते त्यांच्या जवळचे आहे, त्यांच्या असा कुठलाही नाही. आणि असं झालं असतं तर आतापर्यंत त्यांनी जाहीर केलं असतं.
ओके. अ, परंतु तुमचे आणि बाळासाहेबांचे अगदी चांगले संबंध होते. बाळासाहेब ठाकरे आणि तुमचे एकदम जा चांगले संबंध होते.
हे अगदी खरं आहे. ज्या घरातून तुम्ही बसून माझा इंटरव्ह्यू करताय ते मला वाटतं हे हा घरसुद्धा बाळासाहेबांची कृपामुळे मला भेटलेला आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की उद्धव ठाकरे गटाने मला पाठिंबा आहे ते पाठिंबा देतील किंवा आम्ही त्यांच्याकडे पाठिंबा मागायला जाऊ.
असं काही नाही, पण बाळासाहेबांच्या मला त्यांच्या त्यांच्यासाठी मान आहे आणि त्यांनी आम्हाला या घराची घरमध्ये राहण्याची संधी दिली, ते आम्हाला आयुष्यपर्यंत आठवण राहील.
ओके, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपण महा पोलीस महासंचालक असल्यामुळंच तुमच्यावर नंतर रिटायर झाल्यानंतर कारवाई झाली, C B I, E D या सर्व तुम्हाला साडेचार महिने जेलमध्ये राहावं लागलं, त्याबद्दल काय वाटतं मग?
आता ती प्रक्रिया तर कोर्टामध्ये सुरू आहे, पण हे तर सगळ्यांच्या समोर समोर आहे. म्हणजे पैंतीस वर्ष निष्कलंक सेवा केल्यानंतर सात दिवसातच जर केस दाखल होत होत असेल आणि तो सुद्धा म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज स्वतःचे फोन रेकॉर्ड करत होती. आता स्वतःचे फोन रेकॉर्ड करणं जर गुन्हा असेल तर याला मग कोर्ट ठरवेल की हा गुन्हा आहे किंवा नाही.
परंतु यामुळं महाविकास आघाडी सरकार म्हणजे खास करून उद्धव ठाकरे किंवा शरद पवार, अनिल देशमुख यांचं ऐकल्यामुळं अशा प्रकारची कारवाईला सामोरं जावं लागलं असं वाटतं?
त्यांच्या ऐकल्यामुळे म्हणजे परत सांगा.
नाही नाही, असं एक म्हटलं जातं की जे भाजपनं जी कारवाई म्हणजे भाजप केंद्रात सरकारच्या माध्यमातून कारवाई केली गेली की महाविकास आघाडी सरकारचं सर्व काही निर्णय जे आहेत जे भाजपच्या नेत्यांना अडचणीत आणण्याचा, कारण सध्या परमवीर सिंग बोलत आहेत, सचिन वाझे बोलत आहेत, त्याला कुठंतरी अर्थ आहे असं वाटतं.
हा, त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही. मात्र एवढा एवढा खरं आहे की त्यांची सरकार ज्या दिवशी मी रिटायर झालो त्यांची सरकार आली होती आणि त्यानंतर पटकन ही कारवाई झाली, तर ह्याच्या कयास लोकांनी कळावे आणि मला वाटतं कोर्टासमोर सुद्धा हे मुद्दा आहेत.
ओके, आत्ता वर्सोव्यातल्या जनतेसमोर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात? लोकल मुद्दे काय आहेत काही?
जनतेसमोर फक्त एक माझा मुख्य मुद्दा आहे पारदर्शिताचा. जनता जेव्हा वोट देते ते आजच्या पाच वर्षापर्यंत ते वोट देऊन मग ते वाट बघते, तसा होणार नाही. आमचे दार त्यांच्यासाठी उभे रा उघडे राहतील आणि त्यांच्या काम त्यांना विचारून केलं जाईल. असं नाही की आज मेट्रो बांधायचे आहे तर आम्ही कॅबिनेटमध्ये डिसिजन झाला की मेट्रो बांधायची आहे तर तिथे बाजूला लोकल चालते किंवा नाही याचा काही विचार न करता चाल चालेल. लोकांना काय अडचण आहे त्याच्या बाबतीत काही विचार झाला असेल असं मला वाटत नाही. तर लोकांची संवाद सतत चालू ठेवून एक पारदर्शी गव्हर्नन्स सिटीजनसाठी, सिटीजन्स फर्स्ट. आता मी mumbai सिटीजन फोरमसुद्धा ह्याच्यासाठी स्टार्ट केलं होतं की लोकांची काहीतरी आवाज गव्हर्नमेंटपर्यंत झाली पाहिजे आणि गव्हर्नमेंटमध्ये त्यांचा सहभाग असायला पाहिजे. आणि ती प्रक्रिया मी वर्सोवामध्ये करून दाखवणार आणि लोकांना जर मी निवडून आलो तर ते पाच वर्षात त्यांना कळेल.
भाजपच्या उमेदवार भारती लवेकर असतील का कदाचित दुसरे पण असतील, पण सध्या त्या स्थानिक आमदार आहेत तिथं, त्यांच्या विरोधात काही मुद्दे घेतलेले आहेत, ते मुद्दे घेऊन समोर जाणार आहात विकास होणे या?
नाही मी नाही मी कोणत्याही कोणत्याही कॅन्डिडेटच्या विरुद्ध, कोणत्याही पक्षाच्या विरुद्ध नाही आहे. मी माझ्या जे काही माझा जो एजेंडा आहे, माझा जो कार्य कार्य आहे तो घेऊन समोर जनता पुढे जाणार आणि त्याच्या मुख्य स्तंभ पारदर्शिता राहणार, लोकांच्या सिटीजन सेंट्रिक अप्रोच ही आमची राहील.
ओके, पोलीस महासंचालक असताना तुमची एक कारकीर्द गाजलेली आहे की अगदी पोलीस कॉन्स्टेबलपासून सर्वांचं जे मत आहे, ते म्हणणं जे आहे ते तुम्ही सगळ्यांचं ऐकून घेऊन तुम्ही ते सॉल्व्ह करत होता. म्हणजे अगदी <clears throat> गडचिरोलीच्या कोपऱ्यात बसलेला एक पोलीस कॉन्स्टेबल देखील तुमच्याशी संपर्क साधत होता. तर ह्या सर्व याचा फायदा होऊ शकेल या निवडणुकीमध्ये?
नाही वाट मला मला तर एवढंच मला सांगायचं आहे की जर चार महिन्याचे माझी कारकिर्दीच्या बाबत आतापर्यंत सगळे लोक त्याच्या बाबतीत चर्चा करताय, फक्त चार महिन्याची कारकिर्दीबाबत. त्यावेळी आम्ही पोलिसांशी संबंधित होतो, पोलिसांच्या ॲडमिनिस्ट्रेशनच्या माझी जबाबदारी होती. तर जेव्हा डी जी होतो तेव्हा सव्वा दोन लोक सव्वा दोन लाख आमचे आमचे पोलीसकर्मी होते. तर मी लोकांना हे सांगाय सांगू इच्छितो की चार महिन्याची कार कामगिरीबाबत आज सगळे आपण माझा इंटरव्ह्यू करताय, तर मला पाच वर्ष द्या आणि हे सव्वा दोन लाखच्या आमचे पोलीसकर्मी जे होते ते इथे दोन लाख पंच्याऐंशी हजार वोटर आहे, तर सर्वांपर्यंत त्यांच्या घरपर्यंत आम्ही पोहोचणार आणि त्यांनाही कळेल की अशाही रीतीने काहीतरी ॲडमिनिस्ट्रेशन होऊ शकतं.
ओके. परंतु इतके वर्ष प्रशासन सामान्यतः आता राजकारणात येण्याचा काय विचार केला गेला? ज्या प्रकारे कारवाई केली गेली तुमच्यावर, काही दोष नसताना, म्हणजे तुमच्यामध्ये कुठलाही दोष नसताना कारवाई केली गेली आणि त्यामुळंच राजकारणात येण्याचा निर्णय घेतला गेला?
नाही, ते असं खरं खरं नाही आहे. कारण काय, आम्ही राजकारणमध्ये येण्यासाठी दोन हजार चारपासून प्रयत्न केले होते. दोन हजार चारपासून काही काही कारणावरच मला काँग्रेसचे तिकीट तेव्हा भेटलं नव्हतं. मग हे एकनाथ गायकवाड तिथे साऊथ सेंट्रलमधून निवडून आले होते. दोन हजार नऊमध्ये मला मायावतीने तिकीट दिलं होतं, मी लढलो नाही. दोन हजार चौदामध्ये मला वाटतं एक दुसरी नवीन पार्टी उभारली आहे, ते पण मला उभं करणार होते. तर हे काही नवीन स्वप्न नाही आहे. मात्र गव्हर्नमेंट सर्व्हंट जेव्हा आपण सरकारी कर्मचारी म्हणतात तो कोणत्याही कर्मचारीला सरकार व्हावं असं तरी स्वप्न सगळ्यांना असतं. आता मला वाटतं की माझ्याकडे एक संधी आहे, मग सर कर्मचारीचा जो शब्द आहे तो काढून शासनमध्ये मला शिरता येईल आणि लोकांसाठी काम करता येईल. फार फार म्हणजे फार एक जे कॅनव्हास आहे तो फार वाढेल असं मला वाटतं आणि मला काम करण्याची संधी भेटेल.
प्रचाराची रणनीती कशी असेल, कशा प्रकारे आगामी काळात वर्सोवामध्ये प्रचार केला जाईल?
प्रचारची रणनीती लोकांच्या घरोघर जाऊन प्रत्येक माणसाशी बोलून हे होणार. प्रत्येक इथे इथे दोनशे पंच्याहत्तर सोसायटी आहेत, प्रत्येक सोसायटीला आता माझ्याकडे वेळ आहे, मग प्रत्येक सोसायटीला जाऊन त्यांना आमचे मत मांडणार. जे आमच्या बाजूने ज्यांना मत पटले ते मला वोट देतील. पण इतर काय जुलूस काढून, काय मोटरकेड काढून, काही झेंडे फंडे लावून हे आमचं काम होणार नाही आणि तसे आमच्याकडे पैसे आणि तशी गुंतवणूक पण नाही.
परंतु सध्या म्हणजे mumbai पोलीस असू दे किंवा maharashtra पोलीस एक नावाजलेलं पोलीस दल होतं, परंतु सध्या जे परमवीर माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग आहेत, सचिन वाझे आहेत, ते अनिल देशमुखांवर आरोप करत आहेत, अनिल देशमुख त्या दोघांच्यावर आरोप करत आहेत, गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले जात आहेत. हे कशा प्रकारचं वाटतं, कोणत्या स्तरावर गेलेलं आहे असं वाटतं?
मी maharashtra मध्ये म्हणजे मी एकोणनव्वदपासून आहेत. मी एकोणनव्वदपासून म्हणजे मागच्या काही वर्षामध्ये जे मी बघितलेलं आहे ह्या लेवलच्या पॉलिटिक्स मी कधीही बघितली नाही. एका माणसाला बंद करा, दुसऱ्याला सोडा, एकाच्या केस बंद करा, दुसऱ्याच्या केस चालू करा, हा काम maharashtra मध्ये कधीही झाला नाही. म्हणजे मला आश्चर्य वाटतं. आणि तसेच पोलीस पोलीसवाले कधीही अशा पॉलिटिशियन्सच्या विरुद्ध काही बोलत असतील असा मलाही मला कल्पना नाही. एक फार जुन्या काळात होता, मात्र त्यांनी त्यांनी ते ते लिस्ट यादी ट्रान्सफरची त्यांनी फाळून म्हणजे ते सेंट्रलला गेले, पण कोणाच्या विरुद्ध बोलले नाही. ते फार सन्माननीय डी जी होते. तर ही फार म्हणजे ही कट ही कठीण परिस्थिती आहे आणि ह्याला चेंज होईल आणि मला वाटतं ह्याला चेंज जनता करेल. आणि मग पोलीसचे आमचे जे लोक आहेत ते सगळे शिस्तबद्ध आहे. कोणतेही एक दोन अपवाद असतील, पण आपल्या पूर्ण maharashtra मध्ये एक कायदेशीर शिस्तबद्ध पोलीस आहे आणि तशीच ती राहील असं मला वाटतं. हे काही अपवाद आहे ते संपतील आणि हे पॉलिटिक्समध्ये जे अपवाद आलेले आहे ते सुद्धा मला वाटतं फार लवकरच संपणार, कारण का maharashtraची पॉलिटिक्स पूर्ण देशात मशहूर होती. इथे इथे जे काम करण्याची पद्धती आहे त्याच्यासाठी लोकांनी पुस्तक लिहिलेली आहे की कितीतरी चांगलं प्रशासन चालत होतं आणि अजूनही असेल असं मी सांगत नाही का कमी झालेलं आहे, पण काही अपवाद झालेले आहे. काही लोकांच्या सांगण्याप्रमाणे काही काही कारवाई झाली असेल, असं कधी होत नव्हतं. म्हणजे जनतेची संवाद टाकून आणि साधून मग कारवाई हो व्हायची. सगळे जे जनतेचे प्रतिनिधी असायचे ते सी एम असायचे, अजूनही अस आहेत, पण मला वाटतं काही अपवाद जे आहे, जे काही आपल्याला एक काळीमा लागलेली असेल, फासली असेल, ती आता दूर होईल. आणि हे इलेक्शनच्या मार्फतीने जनताच्या समोर हे प्रश्न आहे, त्यांनी असे लोकांना निवडून आणावे ज्यांनी असे प्रकारचे कृत्य तरी भविष्यात करणार नाही.
हे अपवाद कोण आहेत आणि याला जबाबदार कोण आहेत? कोण म्हण कोण आहेत हे अपवाद राजकारणातले?
आता ह्याच्यामध्ये खरं म्हणजे आम्ही सरकारी कर्मचारीला जर तुम्ही त्यांच्यावर बोट दाखवत असेल तर कर्मचारी तर सरकारचे कर्मचारी आहे, त्याला जसा शासन म्हणेल तसा करेल. जर काही काम वाईट झाले असतील तर सर्वात शेवटी जबाबदारी शासनाची असते. मात्र कधी कधी कर्मचारीला आपण फाशीवर चढवतो, पण ह्याच्यात पूर्ण जबाबदारी शासनाची असते. आणि मला वाटतं शासनमध्ये चेंज होईल आणि शासनामध्ये जे लोक आहेत ते सुद्धा ह्याच्यावर विचार करतील की ज्या प्रकारची परिस्थिती त्यांनी आता maharashtraमध्ये निर्माण केलेली आहे त्यामध्ये बदल आणणं गरजेचे आहे, नाही तर ते शासनामध्ये ते राहू शकणार नाही. आणि जनता इकडची फार जागरूक आहे आणि त्यांनी सगळं बघितलेलं आहे. हे सगळा केसेसची राजनीती, विनाकारण काही काही लोकांना अटकून टाकणं, जर ते लोक म्हणत असतील की मागची सरकारने तसं केलं होतं तर मला मी असताना तरी ते कायदेशीर कारवाई करण्यात आली होती आणि बेकायदेशीर झाली असती तर त्याच्यावर सगळ्यांवर कारवाई झाली असती, तसं तर काही झालं नाही सुदैवाने. तर मला वाटतं भविष्य maharashtraचं चांगलं आहे, इकडची जनता जागरूक आहे आणि आमच्यासारखे लोक जर आम्ही पुढे येतो आहे, आमच्याबरोबर इतर लोक पण पुढे येतील आणि आपल्याला संधी भेटली तर आम्ही एक पारदर्शी सिटीजन सेंट्रिक अप्रोचमध्ये लोकांना एक नवीन नमुना त्यांच्यासमोर सादर करणार, त्यांच्यासाठी काम करणार.
नक्कीच. तर एक नवीन पर्याय घेऊन वर्सोव्यातल्या जनतेसमोर ते येणार आहेत. पारदर्शी कारभार हेच त्यांच्या मुख्यतः अजेंड्यावर असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफसह कृष्णात पाटील, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास.